नाशिक महानगरपालिका क्षेत्रात गंगा घाट सुशोभीकरणाच्या नावाखाली स्मार्ट सिटी कंपनी व नाशिक महानगरपालिका यांच्या अंतर्गत शासनानं सौंदर्यीकरण करण्याचं व कोट्यवधी रुपये खर्च करण्याचं ठरवलंय. पूरनियंत्रण कक्षात मोठ्या प्रमाणावर सिमेंटचे ठोकळे टाकून गंगाघाट हा अरुंद व चिकना चोपडा करण्यात येत आहे. खरे तर यामुळे गंगाघाटाचे व गंगाघाटावरील तलावांचं पात्र कमी होणार आहे. अहिल्यादेवींच्या काळात अहिल्यादेवींनी स्वतःच्या खर्चातून बांधलेला हा काळा पाषाणातील घाट अतिशय सुंदर, आखीव रेखीव, मन प्रसन्न करणारा आहे. संपूर्ण भारतातीलच नव्हे तर जगातील यात्रिक या घाटावर येतात व स्नान करून संध्या पूजा अर्चना करतात. खरे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या धार्मिकतेची व त्यांच्या सामाजिक जाणीवेतून यात्रेकरूंना सुसह्य होईल अशी घाट मंदिरं ही त्यांच्या आदर्श कामाची स्मारकेच आहेत. तथापि स्मार्ट सिटी कंपनी सौंदर्यीकरण करण्याच्या नावाखाली सदर अतिशय चांगल्या अवस्थेतील सुंदर घाट नेस्तनाबूत करून सिमेंट काँक्रीटचे ठोकळे तेथे अंथरून त्या घाटाला ओबडधोबड स्वरूप, त्या सौंदर्याला गालबोट लावित आहेत. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरे तर या विषयाला पुरातत्व खाते व इतर परवानगी घेतल्याशिवाय गेले आहेत का? कोण अधिकारी हे निर्णय घेतात? याबाबत कोणाची मागणी होती? हे प्रश्न अनुत्तरित आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी स्वखर्चातून बांधलेल्या घाटाला कोणी नेस्तनाबूत करत असेल तर तो स्मारकांचा अपमान आहे. कोण अधिकारी हे निर्णय घेतात? याबाबत कोणाची मागणी होती? हे प्रश्न अनुत्तरित आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी स्वखर्चातून बांधलेल्या घाटाला कोणी नेस्तनाबूत करत असेल तर तो स्मारकांचा अपमान आहे. आम्ही नाशिककर नागरिक या विषयाशी अतिशय संवेदनशील असून आमच्या भावनांशी स्मार्ट सिटी कंपनी व शासनानं खेळू नये. ठेकेदारांसाठीच काही कारण नसताना अशा पद्धतीच्या सुंदर मजबूत घाट तोडून मोडून सिमेंटचे ठोकळे टाकून अपघाताला आमंत्रण देणाऱ्या व शेवाळे होण्यास कारणीभूत ठरणाऱ्या कामाला ताबडतोब स्थगिती द्यावी अशी मागणी आम्ही नाशिक वाचवा कृती समितीकडून करत आहोत. अन्यथा नाशिककर जनता या विषयावर मोठ्या प्रमाणावर आंदोलन करेल असा इशारा नाशिक वाचवा समितीचे राजेंद्र बागुल यांनी प्रशासनाला दिलाय. कल्पना पांडे, उल्हास सातभाई, सुनील महाकळे, आकाश छाजेड, उद्धव पवार, लक्ष्मण धोत्रे, सिद्धेश बागुल, ज्ञानेश्वर काळे, सागर घोलप, संदीप शा शर्मा यांनी या तोडफोडीचा धिक्कार केला. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक.